खास गुरुपौर्णिमेनिमित्त षडविकारावर मात करण्यासाठी शिष्यानं सद्गुरूला घातलेली साद सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी यांच्या आवाजात ऐका.
अनुदिनानुतापे तापले गुरुराया, परमदिनदयाळा निरशी मोह माया. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विनशीन होतो धावरे धाव आता. जननी जनक माया लेकरू काय जाणे, पयन लगत मुकी हानिता वशनेने. जळधर कन आशा लागली चातकाशी, हिमकरावलोकी पक्षिया भूमिवाशी. तुझ विन मज तैसे झाले गुरुराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. अनुदिनानुतापे तापले गुरुराया, परमदिनदयाळा निरशी मोह माया. सकळ जन भवाचे नाथिले वैभवाचे, जीवलग मग कैचे चालती हेची साचे. जीवलग जीव घेती प्रेत सांडून जाती, विषय सकळ नेती मागुती जन्म घेती. सकळ जन भवाचे नाथिले वैभवाचे, जीवलग मग कैचे चालती हेची साचे. अनुदिनानुतापे तापले गुरुराया, परमदिनदयाळा निरशी मोह माया.